वन विभागाचा भोंगळ कारभार, वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून वन मजुराचा आत्मदहनाचा इशारा. नाशिक पूर्व वन विभागाच्या बागलाण तालुक्यातील ताहराबाद वन परिक्षेत्रात सध्या अजब गजब कारभार पाहावयास मिळत आहे. आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नाशिकच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या डोळेझाक वृत्तीमुळं तसेच वनपालाच्या दबंगगिरीमुळं एका वन मजुराची मात्र वाईट अवस्था झाली आहे. सालेर परिमंडळातील परशुराम नगर या गैरमान्यता प्राप्त फॉरेस्ट चेक नाक्यावर कार्यरत असलेले राजेंद्र काळू साळुंखे गेल्या आठ महिन्यांपासून विनावेतन काम करत आहेत. आर्थिक व मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. राजेंद्र साळुंखे यांनी एकोणीसशे ब्याण्णव पासून सेवा दिली असूनही त्यांना केवळ मानधन तत्वावर काम करावं लागतंय. वरिष्ठांच्या जाचामुळं तर मागील जुलैपासून त्यांना एक रुपयाचं वेतन मिळालेलं नाही. तसेच त्यांना शारीरिक व मानसिक त्रास दिला जात असून आठ महिन्यापासून दररोज किमान साठ किलोमीटरचा प्रवास करावा लागत असून त्यांना विनावेतनामुळे आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. यामुळे त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ आली असून ते व त्यांचे कुटुंब शारीरिक व मानसिकरित्या खचून चालले. महागाईचा तडका आणि वेतन न मिळण्याचा त्रास याच्या दुहेरी फटक्यानं ते त्रस्त आहेत. याविषयी त्यांनी वन विभागाला वारंवार पत्रव्यवहार देखील केला असून त्यांच्या पत्रांना वरिष्ठांनी नेहमीच केराची टोपली दाखवली आहे. तसेच त्यांच्या पत्रांना कोणत्याही प्रकारचं उत्तर देण्यात आलेलं नसून या प्रकरणावर या विभागातील कुठलाही अधिकारी गांभीर्य दाखवत नाही व या प्रकरणावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही. राजेंद्र साळुंखे यांनी याविषयी थेट मुख्यमंत्री आणि वनमंत्री यांच्याकडे मदतीची याचना केली असून त्यांच्या समस्येवर कुठलाही ठोस तोडगा निघालेला नाही. यामुळे साळुंखे हे आता नैराश्याच्या गर्तेत सापडले असून त्यांनी येत्या प्रजासत्ताक दिनी ताहराबाद वन परिक्षेत्राच्या कार्यालयाबाहेर आत्मदहनाचा इशारा दिला असून ते त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. यामुळे वन विभागातील अधिकाऱ्यांमध्ये खळबळ माजली असून या प्रकरणात तोडगा निघत नसल्यामुळे वरिष्ठ हे आता राजेंद्र साळुंखे यांना वेगवेगळी आश्वासनं व धमकी वजा इशारा देत आहेत. यावर कळस म्हणजे राजेंद्र साळुंखे यांच्या म्हणण्यानुसार परशुराम नगर ते नामपूर प्रवासादरम्यान त्यांना वनपाल यांनी त्यांची मोटरसायकल अडवून मी तुला माझ्या पद्धतीनं आता सरळ करतो अशी धमकी दिली. पुढे साळुंखे यांनी सांगितलंय की मला वारंवार अशा पद्धतीनं वरिष्ठांकडून मानसिक त्रास देऊन आर्थिक पिळवणूक केली जात असून या वागणुकीला कंटाळून मी येत्या सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आत्मदहनासारखं टोकाचं पाऊल उचलण्यास मला प्रवृत्त केलं जात आहे. यात माझ्या जीवाचं बरे वाईट झाल्यास किंवा गंभीर स्वरूपाची शरीरास इजा झाल्यास या संपूर्ण वन विभाग जबाबदार राहील.
ही परिस्थिती पाहता वन विभागातील अशा बेफिकीर व्यवस्थेकडे लक्ष वेधणं खूप गरजेचं आहे. वन विभागानं जर त्वरित पावलं उचलली नाही तर याचा परिणाम केवळ राजेंद्र साळुंखे यांनाच नव्हे तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला भोगावा लागू शकतो. तसेच वन विभागालाही भोंगळ कारभाराविरोधात या अशा किंवा याहून मोठ्या आंदोलनाचा सामना करावा लागू शकतो. प्रतिनिधी प्रखर न्यूज ट्वेंटी फोर साठी भगवान पवार, पिंपळदर.
मी राजेंद्र साळुंके, नाशिक जिल्हा वन श्रमिक संघाचा उपाध्यक्ष. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून माझी या नाक्यावर बदली करण्यात आली. मात्र हा नाका इलिगल असल्याचे वरिष्ठ सांगतायत. मी ज्या दिवशी माझी बदली झाली त्याच दिवशी सांगितलं होतं त्याच दिवशी सांगितलं होतं की या नाक्याला कायदेशीर दृष्ट्या ग्रँट मिळणार नाही, कारण हा इलिगल आहे. याची मंजुरी नागपूर, मुंबई किंवा नाशिक कलेक्टरकडनं आलेली नाही. तरी मला बळीचा बकरा बनवलं. आता आठ महिने होत आले. एका फॉरेस्टरला खुशामिरी करण्यासाठी किंवा त्याचे लाड पुरवण्यासाठी मला वन विभागाने बळीचा बकरा बनवलेला आहे. त्याच्या भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्यासाठी मला तिथून महड राऊंडमधून उचलून इकडे साल्हेर नाक्याला टाकलं. बदलीला माझी हरकत नाही आहे, पण मात्र दरमहा पगार द्यावा, कारण मला रोज तीनशे रुपये खर्च आहे. पासष्ट पासष्ट एकशे तीस किलोमीटर मला अपडाऊन आहे. तरी मी कळकळीची विनंती करत आलेलो आहे. पाच सहा वेळा पत्रव्यवहार केला, न्यूजला बातम्या दिल्या आणि असं असताना देखील सुद्धा मला आजपर्यंत पगार दिलेला नाही. मी वेळोवेळी मागणी केलेली आहे आणि मागणी माझी रास्त आहे, कारण सात आठ महिने उपाशी काम कोणीच करू शकत नाही. अधिकारी तरी करतील का? मग बदली करत असताना अधिकाऱ्यांनी नियम सर्व बघायला पाहिजे. तिथं पगार मिळणार आहे का नाही, त्या व्यक्तीला आपण घरापासून पासष्ट किलोमीटर अंतरावर देणार आहोत, त्याचे काय हाल होणार आहेत. इथं सोयच नाही राहायला, नाकाच नाही. तरी अशा अवस्थेत मी उन्हाळा पावसाळा कसल्याही गोष्टीची पर्वा न करता मी इमानदारीने काम करत राहिलो, पण मात्र हे पगार द्यायला तयार नाही. शेवटी मी वैतागून सव्वीस जानेवारीला आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, गणेश नाईक, माननीय सर्व यंत्रणेला मी यापूर्वीच निवेदनं दिलेले आहेत. वीस बाराला पहिला पत्रव्यवहार केला, आता पाच सहा दिवसापूर्वी परत मी पत्रव्यवहार केलेला आहे. जर त्यांनी सव्वीस जानेवारीपर्यंत माझं थकीत वेतन व मूळ महागाई भत्ता जेवढा वाढतो, प्रत्येक कर्मचाऱ्याला महागाई भत्ता दर सहा महिन्याने वाढतो, तो जर दिला नाही आणि तिमाही लावलेले जर तात्काळ बंद केले नाहीत तर मी सव्वीस जानेवारीला ठरल्याप्रमाणे ताहाराबाद वनक्षेत्र कार्यालयासमोर पेट्रोल टाकून आत्म